Dhananjay Munde आणि माणिकराव कोकाटे Mahayuti मधल्या या दोन्ही मंत्र्यांवर गंभीर आरोप करण्यात आले. विरोधकांनी या दोन्ही मंत्र्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली. आता तीन मार्च पासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे, त्यामुळे मुंडे आणि कोकाटे यांच्यावरनं अधिवेशनात विरोधक सरकारला घेरण्याचा प्रयत्न करण्याची शक्यता आहे. पाहूयात.
Maharashtra विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईत होणार आहे. हे अधिवेशन तीन ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. मंत्री Dhananjay Munde आणि माणिकराव कोकाटे यांच्यावरून अधिवेशनात तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख प्रकरणावरून मंत्री Dhananjay Munde अडचणीत सापडले. विरोधकांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी रान उठवलं. धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप झाल्यानंतर नैतिकतेच्या मुद्द्यावरून त्यांनी राजीनामा देण्याचीही मागणी करण्यात आली. पण अद्यापही धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला नसून ते आपल्या पदावर ठाम आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा धनंजय मुंडेंवरून विरोधक सरकारला अधिवेशनात घेरण्याची शक्यता आहे. देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपीचे मुंडेंसोबत जवळचे संबंध असल्याचा आरोप आहे. त्यामुळे या अधिवेशनातही मुंडेंच्या राजीनाम्यावरून वातावरण तापण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडेनंतर राष्ट्रवादी Congress चे दुसरे मंत्री माणिकराव कोकाटे देखील वादाच्या भोवऱ्यात अडकले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं दोन वर्षांची शिक्षा ठोठावली. दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपये अशी शिक्षा न्यायालयाकडून सुनावण्यात आली. त्यानंतर कोकाटेंना लगेच जामीन मिळाला. एकोणीसशे पंच्याण्णव मधल्या एका प्रकरणात कोकाटेंना ही शिक्षा सुनावण्यात आली. तत्कालीन आमदार खासदार यांच्या कोट्यातल्या आर्थिक दुर्बल घटकांसाठी देण्यात येणाऱ्या सदनिका मिळवताना कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटेंवर होता. आता आगामी अधिवेशनात याच मुद्द्यावरून सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. Dhananjay Munde आणि माणिकराव कोकाटे हे दोन्ही राष्ट्रवादी Congress चे नेते आणि मंत्री. दोघांवरही गंभीर आरोप झालेत, मात्र एकालाही पदावरून दूर करण्यात आलं नाही. त्यामुळे विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालं. या मुद्द्यांवरून विरोधक अधिवेशनात सरकारला घेरण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.